आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय गीताबाई बापूरावजी थोरात यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रीमती मीराबाई थोरात यांच्याकडून आज बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिल्या जात आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तू ही माता तू ही पिता है,
स्वर्गीय गीताबाई बापूरावजी थोरात यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे मेश्राम परिवाराकडून, आदरणीय थोरात परिवाराकडून. थोरात ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याबद्दल अ, थोरात परिवारांचे मनापासून आभार. यासोबतच सर्व निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास दिला जातो आहे, त्याबद्दल मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी।
आज या ठिकाणी आदरणीय दीपक भाऊ मेश्राम व मेश्राम वहिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. या बेघर निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा वाढण करतात. वर्षातून दोन चारदा तरी आदरणीय आमचे मित्र दीपक भाऊ मेश्राम यांच्याकडून भोजन सेवा दिली जाते आणि आजसुद्धा या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय दीपक भाऊ व वहिनी साहेब यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे। इस जग के सारे काम।